चला, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी dr anagha kulkarni. तर आज जराशी चेंज केलेलं आहे. कधीतरी आपल्याला स्वतःला पण पॅम्परिंग करायला पाहिजे. हां, चेंज केले म्हणजे कसं झालंय तुम्हाला मी सांगते. आता जरा पार्लरमध्ये जाऊन आले, हे सुद्धा करणं आवश्यक होतं. बारीक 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 केस होते, मग म्हटलं जाऊन यावं पार्लरकडे, मग जाऊन आले. मग तिथे गेलेच होते, तर मग जरा ट्रिम करून आले केस. तर मग केस ट्रिम केले की मग सेट वगैरे सगळं करूनच यावं लागतं, मग तसं केलेलं आहे. तर मग आता येताना झिंज्या सोडूनच आलेली आहे. <laughs> मला आवडत नाही खरं तर, पण ठीक आहे, झिंज्या सोडून आलेली आहे म्हटलं की आता आजचा दिवस तरी झिंज्या सोडायला हरकत नाही. जरा तेवढं फिलिंग असतं ना, जरा सेट वगैरे केलेले असतात केस, मग असं जरा झिंज्या सोडून हिंडायचं, होय की नाही? ते छान दिसू दे किंवा न दिसू दे, झिंज्या सोडल्या ना की आत प्रत्येकीला असं आपला आपणच छान वाटतं आणि मग खूपच स्वतःला स्टायलिश वाटायला लागतं, मॉडर्न वाटायला लागतं झिंज्या सोडल्या की, बरं का. आपोआपच आपलं आपल्यालाच वाटायला लागतं की आपण फारच स्टायलिश आहोत, मॉडर्न आहोत असं वाटायला लागतं. आणि मग त्याप्रमाणे माणूस वागायला लागतो. जसं आपण राहतो, जसं आपण वागतो, जसं आपण राहतो तसं आपण वागतो, बरं का. आता साधी गोष्ट आहे, जर का तुम्ही स्लीवलेस घातला, साडी जर का अशी इथपर्यंत खाली नेसलीत की आपोआपच तुमचं वागणं बोलणं हे तसं व्हायला लागतं. त्यासाठी तुम्हाला काही करावं लागत नाही, काही करावं लागत नाही. त्यामुळं मी बऱ्याच वेळेला म्हणत असते की कपड्यांवर सगळं अवलंबून असतं. आजच आता आमच्या मैत्रिणी मैत्रिणींचं ठरलं, म्हणजे आमच्या गार्डनमधल्या मैत्रिणींचं ठरलं की आता एक थंडी आहे तर कुठेतरी बाहेर हिंडून फिरून येऊया, एक दिवसाची वन डे ट्रिप मारायचं. मग वन डे ट्रिपमध्ये मारायचे तर मग म्हटलं की सगळ्यांनी साड्या नेसणार असला तर मी येणार. म्हटलं तुम्ही ते शर्ट चड्डी घालणार असला तर मी काय येणार नाही. कारण की हे बघा, आपल्याला वन डे ट्रिप मारायची असते त्यावेळेला भरपूर सारे फोटो काढायचे असतात. तर शर्ट चड्डीत काय फोटो काढणार तुम्ही? साडी असली की मस्त साडी नेसणार तुम्ही, पुन्हा हातातलं वगैरे घालणार काहीतरी फॅशनेबल, मग केस सोडले तरी छानच दिसतो. त्या ड्रेसमध्ये तुम्ही काय करणार, एक विटका शर्ट, टी शर्ट आणि एक विटकी पॅन्ट घालणार की झालं तुमचं. त्या चेहऱ्याला तर रयाच नसते हे कपडे घातल्यावर. झोपेतनं उठून आल्यासारखं कप हिंडतात फिरतात ते काहीतरी असं काही वेळेला थ्री फोर्थ घालतात. मला काय कळत नाही, तुम्ही हिंडायला जाता, फिरायला जाता, त्यावेळेला छान फोटो काढायचे असतात तर छान ड्रेस पाहिजे हो तुमचे. कसले विटके चटके आणि फाटके कपडे घालता तुम्ही, काय छान दिसतं. आता या सेलिब्रिटी सुद्धा ते हल्ली अशी ढगळ ढगळ पॅन्ट फाटकी घालतात. ई ई ह्यांच्यापेक्षा आम्ही मस्त सगळ्याजणी सुंदर. आमचा गार्डन ग्रुप बघा कसला तजेलदार आहे. काय सांगायचं हो तुम्हाला, मला काही कळत नाही. तर आमचं असं ठरलं तर मग सग आम्ही बायका आता एक दिवस जाणार आहोत, तर तुम्हाला ते नक्कीच बघायला मिळेल आमची ट्रिप. आणि ट्रिपला जायचं असेल तेव्हा मस्त सुंदर सुंदर साड्या नेसून जायच्या. अगदी मग तुम्ही बीचवर जा, समुद्रावर जा, जंगलात जा, कुठं जा, बेस्ट जायचं बघा. ठीक आहे ट्रेकिंगला जायचं आहे, पण तिथं सुद्धा की नाही असे चांगले कपडे घालून जावा. उगाच काहीतरी कपडे घालून गेलं की नाही की तुम्ही ज्या ग्रुपबरोबर जाता त्या ग्रुपबरोबर मग तुमचे कुणाशी तरी इंटरॅक्शन होतंच. तुमच्या कपड्यांवर हे सगळं अवलंबून असतं बरं का. पहिल्यापासून मी तुम्हाला सांगत असते, मी साड्यांच्या दुकानाला प्रमोट करत नाही, त्यांची जाहिरात करत नाही, पण साडी नेसा ही जाहिरात मी नक्की करते. माझी एक मैत्रीण आहे, ती सारखं फॉरेनलाच जात असते मुलांच्याकडं. जाताना ती कंपल्सरी एक मस्त दरवेळेला नवीन मंगळसूत्र आणि छान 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 साड्या घेऊन जाते आणि साडीतच जाते. ती तिचा अनुभव सांगते की साडीत गेलं की इतकं सहजपणे सगळ्या गोष्टी होऊन जातात. अगदी इमिग्रेशन म्हणा, सगळं म्हणा, सगळेजण हेल्प करतात आणि रिस्पेक्ट मिळतो. दे जसा तुमचा वेश असेल ना तसा आहे बघा शेवटी. आता तुम्हाला मी मला सांगायचं होतं, बरी दिसते ना ही साडी, बघितली आहे तुम्ही आधी पण? पूर्वीचं फॅशन सगळ्या आले आता बघा. हे बघा फुग्याचे ब्लाऊज हे ते सगळं आलं. कोण आलं? काका आले वाटतं, बाहेर गेले होते, आले तो वाटतं. हे बघा, तर सगळ्या सगळे पूर्वीची फॅशन परत आलेली आहे ब्लाऊजची. तर त्यामुळे पूर्वीची फॅशनचे ब्लाऊज आता परत शिवून घ्यायचे आहेतच. तर मग साड्या पण नवीन घेऊन टाकू काय का आपण? घेऊन टाकूया म्हणजे घेतलेल्या आहेत आज साड्या, त्याच दाखवणार आहे. कसं झालं माहिती आहे का तुम्हाला? मध्ये मी तुम्हाला माहिती आहे की भरपूर साड्या घेतल्या ह्या अशा चार हजारात तेरा साड्या घेतल्या, तुम्हाला माहिती आहे. मग त्या साड्या ब्लाऊज शिवायला टाकले, सगळं झालं. मग त्यानंतर हे अलीकडच्या दिवसांमध्ये हे ब्लाऊजवाले घरावरून जायला लागले, म्हणजे readymade blouse, blouse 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 आयता ब्लाऊज उगता ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज दारासमोर विकायला यायला लागले. तर हे सर्व ब्लाऊज आहेत की नाही, हे दीडशे दीडशेला आहेत. इतके सुंदर सुंदर ब्लाऊज आहेत, तुम्हाला काय सांगू. हे बघा, बनियनसारखे घालायचे आहेत आणि हात सगळ्याचे लांब आहेत. तर मला हे खूप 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 आवडले ब्लाऊज. तर ह्यातले दोन तीनच अजूनही ब्लाऊज घातलेले आहेत, बरेच सारे ब्लाऊज अजूनही घातलेले नाही आहेत. पण मग माझ्या लक्षात काय आलं माहिती आहे, ह्याच्यात एल आहे, एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे, सगळ्या प्रकारचे आहेत. पण माझ्या लक्षात काय आलं माहिती आहे का, की आता आपण एवढे ब्लाऊज सारे घेतलेले आहेत, तर मग सगळे काय दाखवत बसत नाही, तुम्ही घातल्यावर बघणारच आहे. तर मग त्या ब्लाऊजला मॅचिंग साड्या नकोत, परत नकोत, पाहिजेत ना. तर असं हे सगळ्या ह्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे सेलिब्रिटी टाईप ब्लाउजेस बरं का. तर हे मी खूप सारे घेतले, खूप सारे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघताय आता हे सगळे माझे ब्लाउजेस. हे ब्लाऊज तर सगळ्यांना फारच आवडत आहेत बरं का. अशा पद्धतीचे जे आहेत ना ह्या डिझाईनचे, हे सगळ्यांना फार आवडत आहेत माझ्या सगळ्या मैत्रिणींना. तर मी काय केलं, काल मी गेले होते बाहेर, बाहेर गेले होते तर मग म्हटलं की एकदा दुकानात जावं. ते आमच्या इथं ना एक होलसेलचं दुकान आहे साड्यांचं. तर मग तिथे जरासं म्हणतात दर एक दोन महिन्यांनी चक्कर मारलेली बरी असते, आपल्याला आवडीच्या आणि छान छान साड्या मिळतात. तर आता जवळजवळ सकाळी चार साड्या मी फॉल पिकोला टाकलेल्या आहेत. तर त्यातली ही एक साडी तुम्हाला आता दाखवते. मला ना ही अशी खूपच सुंदर वाटली. काय सुंदर वाटली माहिती याचं डिझाईन, आणि थोडंसं असं हे आहे, ग्लॉसी आहेत, छान आहेत. तर बघा ना किती सुंदर वाटते ही साडी. ही बघा जरा वेगळी आहे ना अशी, किती छान वाटते. म्हणजे त्या कॉस्टली ब्रँडेड साड्या असतात की नाही, तशा टाईप आहे ही साडी. हे बघा हा पदर आहे, किती छान आहे ना, लाल साडीवर किती मस्त दिसेल. तर आमच्या मावशींनी सांगितलं ह्या सगळ्या साड्यांवर मी ब्लाऊज शिवणार आहे. म्हटलं अगं नाही, हे ब्लाऊज आहेत त्याच्यासाठी मी या साड्या घेतल्यात. नाही नाही म्हणली, मी ब्लाऊज शिवून देणार आहे. तर याच्यावर खरं ह्या ब्लाऊजवर हे साडी किती छान होईल, पण नाही, मी ब्लाऊज वेगळे वेगळे शिवणार आहे आमच्या मावशी म्हणते. आता काय करायचं, नाही तर कसं म्हणायचं त्यांना, होय की नाही. तर ठीक आहे. आता ही एक साडी बघा किती सुंदर आहे, किती सुंदर आहे तुम्हाला सांगते. परवा मी चार हजारात तेरा आणल्या होत्या, हो ना. आता मी तीन हजारात परत दहा साड्या आणल्या ऑलमोस्ट. खूप छान आहेत साड्या त्यासुद्धा. तर ही बघा ही गुलाबी साडी किती सुंदर आहे, छान आहे. मला तर अशी मस्तच वाटते, रोज नेसायला सुद्धा छान आहे, असं संध्याकाळी वगैरे पण नेसायला छान आहे, सकाळी वॉकिंगला नेसायला छान आहे. वेअर अँड टिअर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नेसावं, दुसऱ्यालाही कुणाला तरी देऊन टाकाव्यात अशा या साड्या. ही एक साडी आहे, ही पण इतकी सुंदर आहे. ही एवढीच अडीचशे अडीचशे साड्या आहेत या सगळ्या, अशा प्रकारच्या ह्या साड्या आहेत. आणि एक ह्याच्यातली खास साड्या मी तुम्हाला दाखवते की खूपच स्वस्त आहेत. या दोनशेच्याही आतल्या साड्या आहेत या, म्हणजे या ह्या बघा, कुणाला तरी नेसवायला किती चांगले आहेत ना. हे बघा, ब्लाऊज पीस ऐवजी नेसवायच्या कधीतरी, अगदी जवळचं कोण असेल, नेसू देत नाही तर न नेसू देत. त्यांनी दोनशेच्या काय दोन हजारच्या पण साड्या नेसत असतील, आम्हाला काय देणं घेणं, आम्ही नेसतो नेसवताना अशीच साडी नेसवणार. तर मला हे युनिक वाटलं, छान कॉम्बिनेशन छान आहे. तर ह्या मला दोनशेच्या आतल्या साड्या आहेत होलसेल मार्केटमध्ये. सिल्क आहे, एकदम सिल्क, कॉटन सिल्क म्हणा नाही, अगदी प्युअर सिल्क टाईप सिल्क आहे. मी या काढल्या नाही आहेत साड्या. तर अशा ह्या एकूण साड्यांचा माझा बाजार झालेला आहे. तर तुम्ही म्हणणार एवढ्या साड्या ठेवता कशा मॅडम, दाखवा. काय दाखवा, शक्य आहे का व्यवस्थित ठेवणं? तुम्ही मला सांगा, एवढ्या साड्या मी घेते, मग काय कशी तरी घडी करायची, कोंबायची, पिशव्या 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 केलेल्या आहेत मी अक्षरशः. आणि अशा इकडं ठेव तिकडं ठेव, या रॅकमध्ये ठेव त्या रॅकमध्ये ठेव, असं केलेलं आहे. तुम्हाला काय सांगायचं. तर त्या पिशव्या आणायच्या, मोठे मोठे मिळतात की वीस वीस रुपयाला मिळतात ते पिशव्या, आणि त्याच्यात घालून इकडे ठेव तिकडं वा. आता ही वापरून झाली की नाही, ही धुवायला टाकायची आणि मग त्याच्यानंतर एका एक पिशवी करायची, दर आठवड्याची एक पिशवी वेगळी, असं रॅकमध्ये कोंबून ठेवलेले आहेत. तुम्ही मला विचारता ज्वेलरी वगैरे, ह्या सगळा पसारा असतो टेबलावरती. उगाचच होम टूर वगैरे जेव्हा लोकं करतात तेव्हा छान आवरावरी करतात, इतर वेळेला ते घर आहे, ते हॉटेल नाही आहे. त्यामुळे घर म्हणजे हा पसारा असणारच, असं माझं मत आहे. My style my life, my life my rule, होय की नाही? तर अशी एकूण मज्जा मज्जा आहे. तर असा हा माझी परत खरेदी झालेली आहे. तुम्ही दोन हजारची एक साडी आणता, मी दोन हजारात दहा साड्या आणते, हा माझा आणि तुमचा फरक आहे. मग त्यात ब्लाऊज ब्लाऊज मी शिवून घेते, हे बघा. त्यामुळं कसं ब्लाऊजवालीला एक व्यवसाय मिळतो, साड्या घेतो तेव्हा त्या दुकानदाराला व्यवसाय मिळतो, फॉल पिकोवालीला व्यवसाय मिळतो. म्हणजे भगवंत आपल्याला जेव्हा देतो तेव्हा आपणही लोकांच्यासाठी काहीतरी दिलं पाहिजे म्हणून तो आपल्याला देत असतो. आणि त्यांना आपल्याला द्यावं असं वाटत असेल तर आपण लोकांना देत राहिलं पाहिजे. जर का आपण ती गंगाजळी साठवून ठेवली तर मग तो म्हणतो नाही आहे भरपूर आहे, कशाला द्यायचं कशाला द्यायचं. आणि मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की अहो आनंदाने राहा, आनंदाने जगा. आपण खूप सारा पुढच्या पिढीचा विचार केला इतके वर्ष आणि त्या पद्धतीने राहिलो, पण आता आपण जगण्यासाठी जग जगलं पाहिजे, म्हणजे आपण स्वतः जगलं पाहिजे, आपल्याला जसं पाहिजे तसं. आता प्रत्येकाची काहीतरी एक बकेट लिस्ट असतेच ना, तर माझी तशी काही बकेट लिस्ट वगैरे काही नाही, मला हे करायचं आहे मला ते करायचं आहे काही नाही. मी सगळं आनंदाने रोजचं जीवन मी मस्त जगते, त्यामुळे माझ्या बकेट लिस्टमध्ये काही नाही आहे फक्त. आणि तुम्हाला असं वाटतं की मॅडम तुम्ही फिरा पर्यटन, मी खूप हिंडलेली आहे, खूप फिरलेली आहे तरुणपणीच. आता फारसं काही फिरावं असं शिल्लकही राहिलेलं नाही आहे, पण तरी हिंडलं पाहिजे, एन्जॉय केलं पाहिजे, मला माहिती आहे. पण आता तरी तो माझा काही योग येत नाही फिरण्याचा. मला फिरायचं आहे, ते काय माझ्या बकेट लिस्टमध्ये वगैरे नाही आहे.
पण मी फिरीन आणि एक दोन तीन वर्षानंतर मी परत फिरीन, कारण मी ठरवलेलं असतं की ह्या एजनंतर हे करायचं. तर मी ठरवले सत्तरीला आल्यावर मी फिरणार आहे. का सांगू का, त्याच वेळेला खरं तर घरातनं बाहेर पडायची आवश्यकता आहे, चार लोकांच्यात गेलं पाहिजे, कारण की तेव्हा आपल्याला घरातनं बाहेर पडलो तरच आपण आनंदी राहणार आहोत. कारण की बरेच सारे आपली कामं म्हणा, आपल्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य ही कमी कमी होत आलेली आहेत. आपल्यापासून आपली मुलं बाळं ही सुद्धा लांब लांब गेलेली आहेत, त्यांच्या त्यांच्या कामात अगदी ती पूर्ण गुंग आहेत. आणि नातेवाईकांच्यातले फंक्शनसुद्धा आता पुढची पिढी पिढी अटेंड करत असते. आपण जायलाच पाहिजे असं काही नसतं, जमलं तर जावं, नाही तर न जावं, त्रास करून घेऊन जावं असं मला तरी काही वाटत नाही. <clears throat> तर त्यामुळे सत्तरीला आता मी ठरवलेले की हे जे ट्रॅव्हल कंपनी आहेत त्यांच्या माझ्या सत्तरीला म्हणजे अजूनही आठ वर्ष त्याच्यानंतर मी हिंडणार आहे. सत्तरपासून पंच्याहत्तर भरपूर हिंडणार आहे मी, भरपूर हिंडणार आहे. आणि त्यावेळेला जर का मी हिंडले तर मला माहिती आहे पुढची दहा वर्ष मी खूप चांगली राहीन, म्हणजे पंच्याऐंशीपर्यंत. हे नक्की नक्की, कारण की हिंडलं पाहिजे, फिरलं पाहिजे, लोकांच्यात गेलं पाहिजे, नवनवीन गोष्टी बघितल्या पाहिजेत. आता कसं होतंय आत्ताचं मला असं वाटतं नाही हे आपण बघितले, ते आपण बघितले, ते आपण बघितले, आणि तसंही बघितलं ना की आता गर्दी नको वाटते, काही नको वाटतं. तर आता रिलॅक्स मूडमध्ये जे मला हिंडायचं आहे ते मी ट्रॅव्हल कंपन्यांबरोबरच हिंडू शकते, हिंडणार आहे, एन्जॉयही करणार आहे. पण ती काय माझी बकेट लिस्ट आहे असं काही नाही आहे, माझं काही त्याच्याविना अडलेलं नाही आहे. माझ्या बकेट लिस्टमध्ये काहीच नाही, काहीच राहिलेलं नाही आहे की काहीच माझ्या इच्छा अशा नाही आहेत की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, हे करायचं राहिलं, ते करायचं, काहीच नाही. बकेट लिस्ट नसणारी मला वाटतं मी एकटीच असणार आहे. कारण की त्याचा का ते का माहिती आहे का की माझा स्वभाव तसा पहिल्यापासून समाधानी आहे, रखरखी नाही आहे मी. आणि आयुष्यात सगळ्या गोष्टी करत गेले, मिळत गेल्या, कष्ट करत गेले, असं काही सहजपणे काही मिळालेलं नाही आहे, पण कष्ट करत गेले सगळं, त्यामुळे मिळत गेलो आणि सगळ्यात आनंदी राहत गेले. माझ्या मला असं कधीच वाटलं नाही की हे असावं, ते असावं, ते असावं, कधीच वाटलं नाही, कारण माझ्या बकेट लिस्टमध्येच नव्हतं. जे आहे त्याच्यात खूप आनंदी राहायचं हे माझ्या आईवडिलांच्याकडनं, सासू सासऱ्यांच्याकडनं मी शिकले. तुमचे काका पण तसेच आहेत. त्यामुळे घरातलं वातावरण असं असल्यामुळे खूप काही अशी हाव हावरटपणा, दुसऱ्यांचं बघून जलस वगैरे असलं काहीच नसल्यामुळं माझी बकेट लिस्ट अशी मोठी कधीच नव्हती. उलट मला असं वाटतं की खूप आयुष्यात खूप काही मी करत गेले, मी मला मिळत गेलो. आणि मुख्य म्हणजे जसं जसं आप जेवढं आपण ॲक्टिव्ह राहू ना तेवढ्या आपल्यालाही नवनवीन संधी देव उपलब्ध करून देतो.
आणि जे काही उपलब्ध करून देतो त्याच्यात आपण आनंदी राहिलं पाहिजे असं मला तरी वाटतं. तर ठीक आहे, आज आपण इकडेच थांबूया आता, कारण की आता काका येतील. तर मग तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती आहे की आता आज आजकाल आम्ही सकाळी डोसे खातो किंवा सँडविच पण खातो हल्ली आम्ही, चीज वीज घालून मस्त पुदिनाची चटणी लावून सॉस लावून आम्ही सकाळी सँडविच, एक दिवस सँडविच, एक दिवस डोसा. तर आत्ताच मी बाहेर जाऊन आलेली आहे आणि आता रेशनचा दोन किलो तांदूळ घेऊन आलेली आहे मी. म्हणजे मी गेले ते पार्लरला, त्याच्या शेजारी आहे रेशनचं दुकान आहे, आणि त्या दादांना म्हटलं मला एक दोन किलो तांदूळ पाहिजे हो, मग कसा? तर त्यांनी तांदूळ दिला आणि म्हणले जावा उगाचच काहीतरी नाही कधीतरी इडल्या डोसा खायला बोलवा. <laughs> कारण हे सगळे लोक आमचे ब्लॉग्स बघणारे आणि गेले अनेक वर्ष शेजारी पाजारीच राहतो ना आम्ही सगळेजण, तर त्यामुळे असं होऊन मग आता माझ्याकडे तांदूळ आलेले आहेत भरपूर सारे. तर आता मला असं वाटतं की काहीतरी करूया. तर रोज संध्याकाळी आम्ही भाताचा वेगवेगळे प्रकार करत असतो, तर आत्ताही मी भाताचा एक वेगळा प्रकार करणार आहे आणि त्याआधी आम्ही फ्रूट खाणार आहे. या सर्व काहीही गोष्टी मी आज दाखवणार नाही आहे, कारण की आता माझी वेळ झालेली आहे सिरियल बघायची, टी व्ही बघायची, आणि टी व्ही तर काही बुडता कामा नाही आहे. Enjoy life.